लाडका रिक्षावाला योजनेचे रिक्षावाल्यांनी केले स्वागत. ही योजना पंचावन्न ते साठ वयापर्यंत आणावी अशी मागणी केली. लाडकी बहीणनंतर आता लाडका रिक्षावाला योजना सरकारने आणली आहे. पासष्ट आणि त्यापेक्षा जास्त वय असलेल्या लाखो रिक्षाचालकांना सरकार दहा हजार रुपये पुरस्कार सन्मान देणार आहे. यावर रिक्षाचालकांनी सरकारचे अभिनंदन करत ही योजना पंचावन्न ते साठ वयापर्यंत सरकारने आणली पाहिजे. त्याचबरोबर रिक्षावाल्यांच्या अनेक समस्या आहेत, त्यावर देखील सरकारने लक्ष दिले पाहिजे, अशी प्रतिक्रिया आपली विक्रोळीशी बोलताना विक्रोळीतील रिक्षाचालकांनी दिली आहे.
मी संजय कीर. आज जी स सरकारने सुविधा हे आणलेली आहे पासष्ट वर्षाची अ, अ, रिक्षा चालकांना, ती खरोखरच चांगली आहे. कारण का एवढे पासष्ट वर्षापर्यंत आज म- माणसं सेवा करतायत, ती सेवा ख खरोखर त्यांची मोबदला म्हणून सरकार देत असेल तर ही चांगली गोष्ट आहे. कारण का आणि दुसरी गोष्ट म्हणजे पासष्ट वर्षाने जो माणूस चालवतो म्हणजे त्याला नाईलाजाने चालवायला लागते, कारण त्यांच्या घरच्याची व्यवस्था, कर्जबाजारी, लोन घेऊन ते हे ते करून काही ते चालवत असतात. कारण एवढं पासष्ट वर्षांनी रिक्षा चालवणं म्हणजे एखादी खायची गोष्ट नाही, हे तर पब्लिकांना पण माहीत आहे. पण ही जी सेवा केली आहे, करतंय सरकार, तर ती खरोखरच म तुलनीय आहे आणि खरोखर त्यांना भेटावी अशी आमची इच्छा आहे. नुसते खाली फक्त हे होऊन पेपर हे हे होऊन काय फायदा नाही, पण ती अंमलात आणली पाहिजे एवढीच आमची रिक्षावाल्यांची इच्छा आहे. ती हे करून मान्य करणं.
ही योजना शक्यतो करून पन्नास वर्षानंतर चालू करण्यात यावी असं आमचं वैयक्तिक मत आहे आणि शक शक्यतो सर्व रिक्षा चालकांचंच मत आहे. कारण ह्या सर्व खडबडीत रस्त्यामध्ये असं चालवणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे खरं म्हणजे. सरकारी नोकर साठ वर्षापर्यंत नोकरी करतो, पण रिक्षाचालक हा पन्नास वर्षापर्यंत नंतरची गॅरंटी नसते. तरी ही योजना शक्यतो पन्नास वर्षानंतर चालू झाली तर चांगली गोष्ट आहे.
नरेश महादेव थळे. मला याच्यापेक्षा पासष्ट जे आहे ना ते कमी करायला पाहिजे, कमीत कमी पंचावन्न तरी करायला पाहिजे. कारण पासष्टपर्यंत हल्ली कोणाची गॅरंटी आहे, त्याच्यामुळे ते पंचावन्नपर्यंत व्हायला पाहिजे.
मला जोरात बोल, जोरात बोला.
हां, पंचावन्नपर्यंत तरी व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
अहो, आम्हाला साठपर्यंत, पासष्ट नको, साठ. पासष्टवर फायदा काय त्याचा? जर साठ केली तर आम्हाला पण आनंद होईल. साठमध्ये आम्हाला काहीतरी भेटेल, पासष्टमध्ये काहीच भेटणार नाही. आणि आम्हाला पहिली गोष्ट तर सरकारने आमच्या लोकांकडे लक्ष द्यावं. आमच्याकडे बिलकुल लक्ष नाही आहे. आता आमची पासिंग झाली, आता परत भाव वाढवले मीटरचे, आता परत आम्हाला पासिंग करायचे. आम्ही हजार हजार रुपये कुठून आणणार?
हे आहे का? मग अगोदर आता प्लेट परत काढा बोलतात, पाचशे रुपये त्याचे कुठून आणायचे पैसे आम्ही गरीब माणसांनी? आम्ही लोक गरीब आहोत, हे समजायला पाहिजे ना सरकारला. सरकारला माझं एकच म्हणणं आहे की आमच्या गरीब रिक्षावाल्यांकडे सरकारने लक्ष द्यावं.
माझं नाव अविनाश नारायण बागवे. मी आज पस्तीस वर्ष गाडी चालवतो. किती? पस्तीस वर्ष. मी आज पस्तीस वर्षामध्ये एवढा इन्शुरन्स पैसे आम्ही भरलेत ना, तर ते पैसे जरी ते तिने आम्हाला अर्धे दिले, कळलं का? आम्ही आम्ही काय घेतले त्याचा फायदा घेतला नाही इन्शुरन्सच्या पैशाचा, तर ते दिले असं की नाही. आता लॉकडाऊन पण आम्ही असेच धडपडतोय करतोय, तर ते त्यांनी आम्हाला दिले असते ना, आता आमचा लय फायदा झाला असता. आता आम्ही पासष्ट वर्ष काय सत्तर वर्ष काय आम्ही किती वर्ष रिक्षा चालवणार? हां, आता ही योजना तुम्ही राबवताय, राबवा, पण ते सरसकट राबवा राबवा म्हणजे पन्नास पंचावन्न वर्ष तुमचं असेल त्याच्या हिशोबाने राबवा. कुठलेही फायदा आहे, हा साठचे तुम्ही आठ ठेवला आहे, वरती ठेवलेला नाही, तर तो आम्हाला मिळावा. आम्ही पण असंच हे करतो. आता लॉकडाऊनमध्ये लोकांनी किती गाड्या गेल्या किंवा काय गेलं, लोकांनी बँकेने गाड्या नेल्या, कळलं की नाही? हे जर आम्हाला त्यांनी इन्शुरन्स आमचे पैसे वापर दिले असते ना, अर्धे अर्धे म्हणजे पस्तीस वर्ष चालू, म्हणजे पंधराशे पैसे दिले असते आम्हाला, तो आम्हाला फायदा असता.